दरम्यान महिला आयोगाच्या माजी सदस्या आशा मिरगे यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूया.
काही महिलांवर अन्याय अत्याचारच होत नाही, फक्त मुंबई, पुणे, नाशिक इकडेच होतात आणि त्या महिलांवरच्या अत्याचारांचे उत्तरं शोधण्याची समज फक्त तिकडच्याच समाजसेविकांना, राजकारण्यांना आहे, हा जो गैरसमज आहे. माजी राज्य महिला आयोग सदस्य असलेली चंद्रपूरची विजया बांगड, नागपूरच्या नीता ठाकरे आणि आभा पांडे, अमरावतीच्या महिला बालकल्याण मंत्री म्हणून काम केलेले यशोमती ठाकूर आणि अकोल्याची मी डॉक्टर आशा मिरगे, या विदर्भाच्या अख्ख्या 11 जिल्ह्यांमधल्या कोणालाही रिप्रेझेंटेशन दिलं नाही. म्हणजे मी असा अर्थ घेते की फक्त आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी लुटूपुटूचं आम्ही फार मोठी काहीतरी मिटिंग घेतोय असा आव आणण्यात येतोय, with due respect to Neelam Gorhe.
बैठकीचं आमंत्रण आहे पण आपण जाणार नाही असं rohini khadse यांनी सांगितलेलं आहे. महाविकास आघाडीच्या महिला नेत्यांना rajbhavan आत प्रवेश नाकारला गेलाय. केवळ rohini khadse यांनाच rajbhavan आत प्रवेश दिला गेलाय. अन्य महिला नेत्यांना बाहेरच थांबवलं गेलंय. महिलांच्या असुरक्षेचा मुद्दा राज्यपालांकडे मांडण्यासाठी हे शिष्टमंडळ rajbhavan आवरती गेलेलं होतं, पण केवळ rohini khadse यांनाच प्रवेश दिला गेलेला आहे.
त्या सदस्यांची देखील नेमणूक झालेली नाही. त्या याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या आज दुर्दैव म्हणावं लागेल की महाराष्ट्र हा भारतातला सगळ्यात महिला अत्याचाराच्या घटना असलेला राज्य म्हणून आपल्याला आज गौरव प्राप्त झालेला आहे महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयांमुळे. त्याच्यामुळे आम्ही आज राज्यपाल महोदयांना विनंती करणार आहोत की अजून किती वैष्णवीचे बळी जाण्याची हे लोक तुम्ही वाट बघणार आहात. लवकरात लवकर पूर्ण वेळ जो महिला आयोगाला वेळ देऊ शकेल असा महिला आयोगाला अध्यक्ष नेमण्यात यावा, जेणेकरून 24/7 365 डेज तिथे अध्यक्ष नेमला जावा.
ताई, rajbhavan मध्ये तुम्ही सगळे शिष्टमंडळ जात आहात असं कळते की फक्त तुम्हाला फक्त आतमध्ये सांगितलं प्रवेशाला काही विनंती करतात का, की काय माहिती राहते?
आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्हाला तिथे बैठकीची वेळ मागण्यात आली होती, पण आत्ताच मला कार्यालयातनं फोन आलाय की आम्ही फक्त तुम्हाला एकट्यांना अलाउड करणार आहोत. मी विनंती केलेली आहे की आम्ही महाविकास आघाडीच्या प्रमुख 3 नेत्यांना तरी त्यांनी परवानगी द्यावी, पण त्यांच्याकडनं अजूनही मला पॉझिटिव्हली रिस्पॉन्स आलेला नाही. पण आम्ही अजून पॉझिटिव्ह आहोत की ह्या महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये कुठेही राज्यपाल महोदयांनी आमचा तिघी पक्षाच्या प्रमुख नेत्यांना भेटण्यासाठी अजूनही त्यांनी वेळ द्यावी ही माझी विनंती आहेच.
सगळे सोबत जाणार आहात की वाट बघतायत काय?
एकतर खरं सांगते, कालपासून एकतर 24 तासाच्या आधी आपल्याला वेळ कळवायला हवी होती.
पण मला ही काल रात्री 8:30 वाजता वेळ कळवण्यात आली. म्हणजे मी जळगाववरून 8:30 वाजता ठरवलं की मला यायचंय, कसं तरी एअरपोर्ट गाठलं. आमच्या जळगाववरून एअरपोर्ट पण उडत नाही, बरेचदा तिथून एअरपोर्टवरून विमानं उडत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये कसं तरी मुंबईला पोहोचलोय. कुणीतरी रात्रभर, सुषमाताई तर रात्रभर प्रवास करून इथपर्यंत पोहोचलेल्या, जयश्रीताई रात्रभर इमर्जन्सीमध्ये निघाल्या आहेत. म्हणजे 24 तासाच्या आत खरं आम्हाला अपॉइंटमेंटची वेळ देणं गरजेचं होतं, पण ती मिळालेली नाही. वेळेवर कळवलं तरी आम्ही इथे पोहोचलोय आणि इथे आल्यावर कळतंय की आता फक्त एकच मी एकटी जाऊ शकेल. पण ठीक आहे, आम्हाला असं वाटतं कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय, पण आम्हाला तरी आमचा जे म्हणणं आहे ते राज्यपाल महोदयांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि ते मी जाऊन पोहोचवणार.
ताई, आज तुम्हाला आमंत्रण या ठिकाणी होतं का? आणि तुम्हाला ते महिला आयोगाची जी बैठक होती आज ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आमंत्रण देण्यात आलेलं आहे का?
मला तिथलं आमंत्रण देण्यात आलेलं आहे, पण मी जाणार नाहीये. मी आधीच सांगितलं, बैल गेला आणि झोपा केला हे असल्या प्रकारांमध्ये तिथे जिथे काहीही निष्पन्न होणार नाहीये, फक्त वेळेचा दुरुपयोग तिथे होईल. म्हणजे फक्त लोकांच्या तोंडाला पाणं पुसण्याचा आणि एक दिखावा होणार आहे तिथे की आम्ही चर्चासत्र आयोजन केलं. या चर्चासत्रातनं काय निष्पन्न होणार आहे? त्यासाठी जे वैष्णवीच्या केसमध्ये घडलेलं आहे त्या केसमध्ये तुम्ही महिला आयोगाच्या अध्यक्षांना जबाबदार का धरत नाहीये? त्यांचा राजीनामा घेणं गरजेचं असताना बैठकांचा फालतूपणा का लावलाय? टाइमपास का करतायत? सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख महिला नेत्यांना तुम्ही बोलवलंय आणि तिथे चर्चासत्र आयोजित करतायत. मला असं वाटतं हा सगळा दिखावापणा आहे आणि यातनं काहीही साध्य होणार नाही.
ताई, अनेक पुरावे आपण देणार आहात राज्यपालांकडे त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यासाठी, काय काय नेमकं?
आम्ही ज्या ज्या केसेस, प्रमुख केसेस आहेत त्या केसेसच्या संदर्भामध्ये किती दुर्लक्षपणा करण्यात आलं किंवा जाणून बुजून आरोपींना पाठीशी घालण्याचं जे काम करण्यात आलेलं आहे महिला आयोगाच्या अध्यक्षांकडनं, हे सगळं आम्ही राज्यपाल महोदयांपर्यंत मी पोहोचवणार आहे. आणि मला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की ते निपक्षपाती आणि महिलांच्या प्रती, ज्या महिलांच्या मतांवरती हे आजचं सरकार उभं आहे, या महिलांची ताकद ओळखून यांनी आमच्या महिलांच्या पाठीशी उभं राहावं, जेणेकरून आमच्या माता भगिनींच्या वरती ज्या आज हुंडाबळीच्या केसेस आहेत, महिला अत्याचाराच्या केसेस आहेत, त्यांच्यावरती बलात्काराच्या केसेसमध्ये जी महाराष्ट्रामध्ये वाढ झालेली आहे, यासाठी न्याय मागण्यासाठी जे प्रमुख आम्हाला महिला आयोग म्हणून आमच्या आदरणीय पवार साहेबांनी जी स्थापना केलेली आहे त्या महिला आयोगातनं न्याय मिळण्यासाठी तिथे हा अध्यक्ष बदलून द्यावा ही आमची मागणी आहे.
तर केवळ rohini khadse यांनाच राजभवनामध्ये प्रवेश दिला गेलेला आहे आणि राज्यपालांसमोर त्या या शिष्टमंडळाची बाजू मांडणार आहेत. ajit pawar आंच्या राष्ट्रवादीचे नेते amol mitkari यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar यांची पाठराखण केली आहे. केवळ विरोध करून रुपाली चाकणकरांना ट्रोल केलं जात आहे, त्या सक्षमपणे काम करतायत असं मिटकरी म्हणाले.
राज्य महिला आयोगाने जागोजागी राज्य महिला आयोग आपल्या दारी अशाही संकल्पना संपूर्ण राज्यभर राबवल्या. rupali chakankaraंनी त्या पदाला प्रामाणिकपणे न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. मात्र या सगळ्या राज्य महिला आयोगाच्या एकंदरीत अलीकडच्या घडामोडींमध्ये केवळ आणि केवळ विरोधातली लोकं फक्त विरोध करून rupali chakankaraंना ज्या पद्धतीने ट्रोल केलं जातं, ज्या पद्धतीने त्यांच्याबद्दल बोललं जातं, हे कुठलाही संवेदनशील व्यक्ती जो महाराष्ट्राला शिवशाहू फुले बाबासाहेब अहिल्याबाई होळकर यांचा वारसा आपण सांगतो तो मान्य करणार नाही. त्यामुळे ज्यांना जायचं आहे त्यांनी जावं, पण त्यांचं काम त्या चोख पद्धतीनं पार पाडत आहेत.